कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
असल्याने आणि अनपेक्षित लोकांच्या दृष्टीने निकाल लागल्याने सकाळी सात वाजता लोक यायला चालू करायचे, रात्री एक एक वाजेपर्यंत लोक येत होती. त्यामुळे मला घरातनं बाहेर पडणं शक्य झालं नाही आणि म्हणून भोरमधनं अनेक मला फोन येत होते. ही सर्व मंडळी मला म्हणत होती, भाऊ एकदा तालुक्यात येऊन जा, परंतु थोडे वेळ झाला आणि नंतर पाच तारखेपासून तर कालपर्यंत मुंबई या ठिकाणी अधिवेशन होतं, त्यामध्ये जावं लागलं म्हणून यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु त्याचप्रमाणे आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, युवराज संस्थानाचे रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब यांना वंदन करून भोरवासियांचं मनापासून आभार मानतो. महायुतीतील सर्व पदाधिकाऱ्यांचं आभार मानतो. त्यांनी खूप मोठी सहकार्य मला केलं आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या भागाचा आमदार होण्याची होण्याची संधी मला मिळाली. खरं तर मला संतोष भाऊ जास्त आनंद या गोष्टीचा आहे की राजगड वेल्ह्याचं नामकरण झालं आणि राजगड या वेल्ह्याचं तालुक्याचं नाव या ठिकाणी झालं आणि त्या राजगड मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी मला मिळाली, हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. कारण की मी आई तुळजाभवानी, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज किंवा असंख्य मावळ्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीचं नेतृत्व करण्याची संधी मला तुमच्या कृपाआशीर्वादाने मिळालेली आहे. तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत आणि माझ्या अगोदर बोलत असताना आपल्या सर्व वक्त्यांनी त्यांची संपूर्ण इथून बहुत माहिती दिलेली आहे. परंतु ज्यावेळेस मी प्रचाराला आलो आणि या ठिकाणी मला यायला म्हणजे काय मला तिकीट खूप उशिरा शेवटच्या टप्प्यात मिळालं आणि या ठिकाणी आपली सुरुवात झाली. तुम्ही सर्व मंडळी या ठिकाणी येत असताना तुम्ही खऱ्या अर्थाने खूप मोठं पाठबळ दिलं आणि मला मुळशीतनं विश्वास होता मी काय करू शकतो ते, परंतु भोर राजगड या भागातनं मतं घ्यायची असेल तर तुम्ही सर्व मंडळी एक असणं ते खूप महत्वाचं होतं. आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी शब्द दिला, तो खरा करून दाखवला, म्हणून खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी ते यश मिळालेलं आहे. भोरमध्ये येत असताना जे महत्वाचे प्रश्न आहेत त्यामध्ये खऱ्या अर्थाने या बेरोजगार बेरोजगारीचा प्रश्न आहे, एम I D सीचा विषय गेले अनेक वर्ष पेंडिंग आहे. आपण त्याच भाषणामध्ये सांगितलं आणि दादांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे, तो प्रश्न प्रथमतः आपल्याला सोडवायचा आहे. मंत्रिमंडळाचं आता अधिवेशन आहे खरं तर सोळा तारखेपासून, त्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर महिन्या दीड महिन्यात दादा तुम्हाला सर्वांना मी ग्वाही देतो की मीटिंग मध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या किंवा त्या खात्याने ज्यावेळेस मीटिंग लागेल त्यामध्ये दादा असेल, फडणवीस साहेब असेल किंवा शिंदे साहेब असेल, आठवले साहेब असेल, यांच्या मार्गदर्शनाखाली एक मीटिंग लागली जाईल. त्यामध्ये भोर एम I D सीचा विषय घेतला जाईल. त्यामध्ये भोर एम I D सीचे नवीन आणणे जे काही उद्योग या ठिकाणी आलेले आहेत परंतु काही कारणास्तव ते थांबलेले आहेत, त्यांच्या काय प्रक्रिया असेल, त्यांना काय सहकार्य करतात, कारण की आपल्या पूर्व हायवे पट्ट्यात काही कंपन्या आहेत, त्यांच्या काही समस्या आहेत त्या सोडवणं आणि खऱ्या अर्थाने ते उद्योग कसे जास्त पद्धतीने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालतील की जेणेकरून आपल्या भागातील युवकांना रोजगार मिळेल, त्यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न करू. जे रस्ते डीपीडीसीचे, कारण की आता तुम्ही सांगितलं किंवा तुम्ही सर्वच मंडळींनी आपण पाहिलंय भोरमध्ये हा एवढा एकच रस्ता आहे जो खऱ्या अर्थाने चांगला झालेला आहे आणि या भोर ते शिंदेवाडी हा जो रस्ता आहे तो दोन पदरी आहे, आपल्याला तो चार पदरी करायचा आहे. मी परवाच्या दादांशी बोलत असताना दादांनी सांगितलंय तुमच्या भागातले काय रस्ते असेल, जे काही समस्या असेल ते आपण पहिल्याच मार्गी लावू, तुम्ही यादी तयार करा. शेवट नेतृत्व चांगलं आहे, काम करण्याची संधी त्या ठिकाणी दिल्यानंतर त्यांनी शब्द दिलेला आहे, आपल्या भागाला कुठल्याही कामासाठी निधी कमी पडणार पडणार नाही. त्यामुळे ही कामं आपण करत असताना गड किल्ले ह्या भागातले रस्ते ते अतिशय अतिशय छोटे, परंतु ते रस्ते आपल्याला मोठे करायचे, त्यासाठी सुद्धा आपण सर्वजण एकत्र येऊन काम करू. रायरेश्वर जो किल्ला आहे आपला, त्या ठिकाणी जे मंदिर आहे, ज्या ठिकाणी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली गेली, अनेक वर्ष आपण पाहिलंय की ते तसाच पडलेला प्रश्न आहे, परंतु तो प्रश्न सोडवायचा आहे. आपल्याला त्या निधी उपलब्ध आहे, अजून काय निधी देता येईल आणि त्याचा विस्तारित कशा पद्धतीने आपला विकास आराखडा तयार करून त्यामध्ये आपल्याला भविष्यकाळात चांगलं काम करायचंय. त्या.